गावखेड्यांमध्ये अनेक दिवसापासून नाल्यांमध्ये केरकचरा जमा झालेला आहे. चिखल सुद्धा साचलेला आहे. अशा प्रकारे ग्रामीण भागात घाणीचे साम्राज्य जमलेले होते. तेव्हा मान्सूनपूर्व सफाई व स्वच्छता करणे आवश्यक असल्याने नागरिक मागणी करीत होते. गावात नाल्या आहेत, विहिरी आहेत, नळ व बोरवेल आहेत. अशा पाण्याच्या ठिकाणाजवळ नाल्यांमध्ये चिखल जमा झालेला आहे. विहिरीजवळ ओला व सुका कचरा होता. गावखेड्यात अनेक भागात नालीद्वारे पाणी पास होत नाही. घराच्या बाजूला पाणी साचले असेल तर डासांची उत्पत्ती होते, तेव्हा रोगराईचा प्रसार होण्यास विलंब लागत नाही. सद्यस्थितीत कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव असल्याने गावात साफसफाई असावी म्हणजे वातावरण निरोगी राहण्यास मदत होईल. गावखेड्यात कचरा रस्त्यावर टाकला जातो, मग रहदारीस नागरिकांना अडथळा निर्माण होतो. आवागमन करणाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी केलेल्या साफसफाईच्या मागणीवरून Murtijapur तालुक्यातील ग्रामकुरुम ग्रामपंचायतीचे सरपंच अतुल वाट व उपसरपंच इम्रान खान यांनी या अनुषंगाने लहान पोकलँडद्वारे स्वजातीने हजर राहून प्रत्येक वार्डात साफसफाईची मोहीम राबविली. सफाई झाल्यानंतर घाण व केरकचरा ट्रॅक्टरच्या सहाय्याने गावाबाहेर नेण्यात आला. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.